आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
ज्यावेळेस निवडणुकीचा निकाल आला त्यावेळेसच वेळोवेळी मी निकालानंतर या प्रत्येक गावामध्ये वाड्या वस्त्यांवर पोचलो होतो, परंतु विकासचा निधी दिल्याशिवाय आभार मानणार नाही यानुसार आम्ही पुढं काम करत आलो होतो. गेल्या कित्येक दिवसापासून प्रयत्न सुरू होता, निधी टाकला होता, कामाचा शुभारंभ करणं, काही ठिकाणी लोकार्पण करणं आणि आज त्यासाठी नवरात्रीचा पहिला दिवस आम्ही निवडला, कारण आम्हाला खात्री आहे या साकूर पठार भागामध्ये जे परिवर्तनासाठी थोडे प्रयत्न आम्हाला आवश्यक आहेत ते निश्चित या माध्यमातून आम्ही विकासाच्या माध्यमातून आम्ही करतो.
बाळासाहेब थोरातांनी आरोप करताना आज असंही म्हटलंय की तालुका मी अगोदरच दुष्काळमुक्त केला, आता लोकप्रतिनिधी फक्त श्रेय.
नाही, ते काय बोलले हे मला माहीत नाही, परंतु एवढं मला माहिती आहे का जर मागील पाच वर्षाची टँकरची आकडेवारी जर काढली तर त्या आकडेवारीमध्ये किती टँकर सुरू होते आणि कशासाठी सुरू होते, मग याचा कुठेतरी उलगडा जनतेला निश्चित होईल.
साकूर गटामध्ये साधारणतः किती कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आणि त्याची कामांचा शुभारंभ आज केला?
चार कोटी अडुसष्ट लाखाच्या आसपास निधी आपण मंजूर झाला आहे आणि त्या माध्यमातून कामं सुरू आहेत. अजून दुसरा तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा भरघोस निधी आपण या साकूर पठार भागासाठी देऊन लवकरच त्यांचा गेल्या कित्येक वर्षाचा पाण्याचा ज्वलंत जो विषय आहे त्या संदर्भात सुद्धा सर्वेक्षण झालेलं असून उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून काही भागात कसा पाणी देऊन आपल्याला जो पाण्याचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून उद्भवलेला आहे त्यातून एक मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे.
दोन दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर येथे एक तीन ते चार पत्रकारांवर काही गुंडांनी हल्ला केला. सर्वत्र राज्यभर त्याचा निषेध पण केला. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्या पत्रकारांसंदर्भात चांगली मदत केली. याबद्दल तुम्ही हा निषेध कसा व्यक्त करण्याची पहिली तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, निश्चितच घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. अशा प्रकारे कोणावरही पत्रकार असो इतर कुणी असो हमले होणं हे निश्चितच चुकीचं आहे. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असेल, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, यांनी सुद्धा त्या घटनेचा निषेध करून त्याच्या कामाचं टेंडर कॉन्ट्रॅक्ट ज्याला दिलं होतं ते तत्काळ थांबवण्याच्या सूचना देऊन त्यांच्यावरती कारवाई करण्याचे सूचना दिल्या आहेत.
आपला लोकप्रतिनिधी म्हणजे सध्याचे हे कर्तव्य पार पाडत नाही, तर ते कोणाच तरी इशाऱ्यावर काम करतात. तालुक्याचं मोठं नुकसान त्यामुळे होतं.
नाही, आता दुर्दैवाने पराभव झाल्यानंतर काही लोकांना फक्त दुसऱ्याला अक्कल शिकवायची एवढंच काम वाचलेलं आहे. त्यामुळं मला तर मी असं सांगल का तुम्ही पहिल्यांदा तुमचा पराभव मान्य करा. एका सामान्य कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्याच्या मुलांनी तुम्हाला पराभव केलाय, हा पराभव मान्य करा आणि मग माझ्यावरती टीका टिप्पणी करा किंवा मला सल्ला देण्याचा प्रयत्न करा. कारण मला जर या माझ्या मायबाप जनतेने सल्ला दिला तर निश्चित मी त्याचं स्वागत करेल. परंतु नाकर्तेपणा गेल्या चाळीस वर्षापासून ज्यांनी विविध पदं उपभोगले, परंतु या जनतेला पाण्यापासून, आरोग्यापासून, सर्वच मूलभूत गरजांपासून वंचित ठेवण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांनी तरी कृपया मला सल्ला देऊ नये अशी मी त्यांना विनंती करेन.
भविष्यात काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात बंडाळी चालू आहे आणि आपल्याकडे येण्याची भाषा करत आहेत बरेच जण, तर ते आपण प्रवेश देणार?
नाही, येणाऱ्यांचं आम्ही स्वागत करू, परंतु जर ते निवडणूक आली तिकिटासाठी येणार असेल तर निश्चित त्यांनी दिल्या घरी सुखी राहावं. कारण आमच्याकडं ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही पॅटर्न केला होता, त्यामुळे आज आमच्याकडं असंख्य कार्यकर्ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल यासाठी उभं राहण्यासाठी इच्छुक आहे.
गेली कित्येक वर्षे काँग्रेसमध्ये काम करणारे काही काँग्रेसचे कार्यकर्ते आता तुमच्या व्यासपीठावर पण दिसायला लागले. याचं एक उदाहरण आता एक हिवरगाव पठार इथं दिसलं आहे. याबद्दल तुम्ही काय याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता त्या कार्यक्रमाला मी होतो, मला माहीत नव्हतं कोणी कोण येणार कोण येणार नाही, परंतु ज्यावेळेस विकासाचा मंत्र घेऊन आम्ही पुढे चाललोय आणि केंद्रात राज्यात जे महायुतीचं सरकार आहे त्या माध्यमातून काम करतोय, तर त्यांनीच तिथं व्यासपीठावर कुठंतरी सांगितलंय का आजपर्यंत चाळीस वर्ष त्यांच्याबरोबर राहून कुठला फायदा झाला नाही, कुठल्याही गोष्टीची मदत झाली नाही, पण तुमची माझी ओळख नसताना सुद्धा तुम्ही माझ्या घराकडे येण्यासाठीचा गेल्या कित्येक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला रस्त्याला दहा लाख रुपयाचा निधी दिला. हा एक कुठंतरी एक त्यांना आनंद, समाधान आणि केलेल्या कामाचं मी सुद्धा आजपर्यंत आठ महिन्यामध्ये जे आमदार झाल्यानंतर काम केलंय याचं आज कुठंतरी मला सुद्धा समाधान निश्चित.
आता काही दिवसांनी झेडपीच्या निवडणुका पण लागतील, कशी तयारी आहे?
नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीनेच निवडणुका लढल्या जाणार आहेत. त्यामुळं महायुतीच्या वतीने निवडणुका लढताना या विजयासाठीच निवडणुका आम्ही लढतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये महायुतीचे जे उमेदवार असतील हे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब व आम्ही एकत्र बसून त्यांना सुचून त्यानुसार जे उमेदवार जाहीर केले जातील, तर आमच्या कार्यकर्त्यांची सुद्धा मनामध्ये भावना आहे का उमेदवार जो कोणी दिला जाईल त्याचा आम्ही प्रामाणिक काम करू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Thank you.